मित्रांनो, आपण सध्या मार्केटमध्ये बघतोय खूप सारे तरुण मंडळी जे आहे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे. कोणी इंजिनियर आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारचे ग्रॅज्युएट्स आहेत, कोणी एम बी ए केलं आहे, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षणाच्या स्ट्रीम आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि वेगवेगळ्या स्ट्रीम्समधून ग्रॅज्युएट झालेले सुशिक्षित हे तरुण मंडळी जॉबचा शोध घेत आहेत. परंतु आपण असं चित्र बघतोय आता सध्या की यांना जॉब लवकर मिळत नाहीत किंवा खूपच कमी प्रमाणामध्ये मिळत आहेत. आणि म्हणून मग या तरुण मंडळीमध्ये एक सध्या फ्रस्ट्रेशनचं एक वातावरण आपल्याला दिसतंय. ठीक आहे, आता समोर तुम्हाला जे दिसतंय एक असाच तरुण दिसतोय आपल्याला जो फ्रस्ट्रेट आहे. तो वेगवेगळ्या ठिकाणी जॉब अप्लाय करतोय, इंटरव्ह्यूज देतोय, पण त्याचं काही कुठे सिलेक्शन होत नाहीये. आणि दुसरीकडे चित्र कसं आहे बघा, दुसरीकडे कंपन्यांमध्ये त्यांना एम्प्लॉईज मिळत नाही आहेत. म्हणजे त्यांच्याकडे कामाचा प्रचंड लोड आहे, परंतु त्यांना स्किल्ड एम्प्लॉईज मिळत नाही आहेत. आणि मग त्यांचे जे एच आर डिपार्टमेंटचे लोक आहेत ते असे स्किल लोक शोधण्यासाठी खूप ठिकाणी शोधतायत, प्रयत्न करतायत. वेगवेगळ्या ठिकाणी ते कॅम्पस इंटरव्ह्यूज घेत आहेत, भरपूर पद्धतीने ते प्रयत्न करतायत, परंतु त्यांना हवा असलेला एम्प्लॉई मिळत नाही आहे. मग याचं कारण काय असेल बघा, द्विधा परिस्थिती दिसते. एका बाजूला जॉब नाही म्हणून तो तरुण फ्रस्ट्रेट आहे, तर दुसऱ्या बाजूला कंपनीकडे एम्प्लॉई नाही म्हणून कंपनीचं काम थांबलेलं आहे. मग हे असं का झालेलं आहे? याच्या मागचं महत्त्वाचं कारण असं आहे की जी एज्युकेशन सिस्टीम आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलं जात आहे ते कदाचित अशा पद्धतीचं असेल की ज्याची रिक्वायरमेंट सध्या मार्केटमध्ये नसेल. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ते आउटडेटेड स्किल असू शकतं. म्हणजे विद्यार्थी पारंपरिक पद्धतीने जर अजून शिकत असतील तर मग मात्र त्यांना जॉब मिळण्यासाठी नक्कीच स्ट्रगल करावे लागत असतील. आणि कंपन्यांच्या बाबतीत आपल्याला असं दिसतंय की कंपनीकडे काम भरपूर आहे, परंतु त्यांच्याकडे रिक्वायर्ड स्किल असलेले लोक बिलकुल त्यांच्या त्यांना मिळत नाही. ते शोधून शोधून परेशान आहेत आणि त्यांना प्रॉपर स्किल असलेले लोक मिळत नाही आहेत. मग हा जो गॅप आहे आता दोघांमधला, हा भरून काढणं गरजेचं आहे. मग हा कोणी भरून काढायचा आहे? हा आपला आपण स्वतः भरून काढायचा आहे. आता जे कोण तरुण बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार म्हणू आपण ही व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी आजची व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आता ए आय आलेला आहे आणि ए आय आपल्याला करिअर डेव्हलपमेंटसाठी मदत करू शकतं. तुम्ही थंबनेल बघितला आहे, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं आहे की आजची व्हिडिओ जी आहे ही करिअर डेव्हलपमेंटसाठी खूप इम्पॉर्टंट अशी व्हिडिओ होणार आहे. ठीक आहे, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टी कव्हर करतो आहोत. सगळ्यात पहिला, करिअरसाठी आपल्याला रिक्वायर्ड स्किल कसं डेव्हलप करायचं आणि ते ए आयच्या मदतीने कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. ए आय आपल्याला आपलं स्किल डेव्हलप करायला मदत करेल, हा पहिला पार्ट असेल. आणि सेकंड पार्ट असेल आपला की आपण जे स्किल आता त्याच्याकडून शिकून घेऊ, रिक्वायर्ड स्किल, त्याचा करिअर पाथ कसा असेल तो आपण फाइंड आउट करायचा. चला तर मग आता हे प्रॅक्टिकली करूयात आपण. आता मी तुम्हाला ChatGPT वर घेऊन जातो. आपण दोन टूल वापरणार आहे आता आज. एक पहिलं ChatGPT आणि दुसरं एक ए आयचं टूल आपण वापरणार आहे, गुगलचा ए I studio. चला आता आपण डायरेक्ट प्रॅक्टिकली जाऊ. आता मी तुम्हाला ChatGPT वर घेऊन जातो. हे मी ChatGPT सुरू केलंय आणि आपण ChatGPT मदत घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याची मदत कशासाठी घेणार, तर आपल्याला एक रिक्वायर्ड स्किल जे आता मार्केटमध्ये ट्रेंड करत असेल असं एखादं स्किल डेव्हलप करण्यासाठी म्हणून आपण ChatGPT पहिल्यांदा मदत घेऊयात. मी सुरुवात करतो. मी ChatGPT आता इथे काही प्रश्न विचारतो. बघा, सध्या ए आयचा ट्रेंड सुरू आहे, आपल्याला सगळ्यांना दिसतंय. तुम्ही ही व्हिडिओ जी बघताय ती ए आयची आहे आणि असं ए आय सगळीकडेच आपल्याला आता वापरलं जाताना दिसतंय. ठीक आहे, मग ए आयचा ट्रेंड असेल तर अर्थातच ए आयच्या क्षेत्रामध्ये भरपूर जॉबच्या अपॉर्च्युनिटीज असतील. मग आपल्याला ए आयशी रिलेटेड एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, तिचं नाव आहे पायथन. ठीक आहे, तर ही पायथन लँग्वेज आपल्याला शिकायची. तुम्हाला शून्य नॉलेज आहे, पायथन म्हणजे काय बिलकुल काहीच माहिती नाही आहे आणि तुमची इच्छा आहे, तुम्ही कुठल्याही स्ट्रीममधले राहू शकता. तुमची जी कुठली स्ट्रीम असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, आर्ट्स असेल, व्हॉटेवर, पण तुमच्यामध्ये शिकण्याची उमेद असेल आणि स्वतः थोडीशी मेहनत करायची तयारी असेल तर नक्कीच आजची व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला मदत करेल. म्हणजे हा ए आय जो आहे तो तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. आज सध्या मार्केटमध्ये एक अफवा पसरली आहे की ए आयमुळे खूप जॉब जातील, खूप जॉब जातील. नाही, मी त्याच्या खिलाफ बोलतोय. मी असं म्हणतो की ए आयमुळे खूप जॉबच्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळू शकतात. जॉब आहेत ऑलरेडी मार्केटमध्ये, पण रिक्वायर्ड स्किल नसल्यामुळे हे जॉब आपल्याला मिळू शकत नाही आहेत. तर मग आज आपण काय करूयात, रिक्वायर्ड स्किल कसं डेव्हलप करायचं ते पहिले शिकूयात. मग आता मी ChatGPT Python language मला शिकायची आहे समजा, तर त्याच्यासाठी मी त्याला सांगतो मला तीस दिवसांचा एक कोर्स डिझाईन करून दे. मी त्याला सांगतो give me thirty days Python course plan. मी त्याला सांगतो give me thirty days Python course plan. Okay, simple. आणि मी इथे त्याला हा प्लॅन मागितला, तीस दिवसांचा प्लॅन मला दे पायथनच्या कोर्सचा. बघा, तो तीस दिवसाचा एक प्लॅन मला तयार करून देतोय. तो वीक वाईज जातोय. बघा, वीक वनला तुम्ही काय घेणार, हा डे वाईज देतोय तो. पहिल्या दिवशी तुम्ही काय शिकायचं, दुसऱ्या दिवशी काय शिकायचं, म्हणजे तो प्लॅन देतोय आपल्याला की तुम्ही पायथन कसं शिकायचं. आणि पूर्ण तीस दिवसांचा प्लॅन त्याला मी सांगितला की सगळं पायथन मला तीस दिवसात शिकायचं आहे. ठीक आहे, एक महिना सफिशियंट आहे आणि चार आठवड्याचा त्याने प्लॅन मला दिला. गुड, प्लॅन तर मिळाला. आता आपल्याला प्लॅन प्रमाणे जायचं आहे. आता मी डे वनला जे काही लागणार आहे, आता हे introduction to Python, setting up Python, I D E, Python, first Python program, हे सगळं डे वनचं मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो. आणि सेम प्रोसेस तुम्ही day two, day three, four, five साठी वापरा. तीस दिवस तुम्ही फॉलो करा हा प्लॅन आणि बघा तुम्हाला पायथन लँग्वेज यायला लागेल. म्हणजे तुमच्याकडे पायथनचं स्किल सेट तयार होऊन जाईल. आणि मग सेकंड पार्ट आपण काय शिकणार आहे आज, की मग पायथन येत असेल तर कुठे जॉब मिळू शकतात, ते कसे शोधायचे, काय काय असू शकतं, म्हणजे करिअर पाथ आपण त्यालाच विचारू पुन्हा. ठीक आहे, चला आता मी पहिल्यांदा डे वनचा प्लॅन म्हणजे डिटेल आपण कसं तयार करायचं ते समजून घेऊयात. मी त्याला आता पुढचा प्रॉम्प्ट देतोय, give me detail Detail topics for day one. Simple, मी काय म्हटलं त्याला, give me detail topics for day one. Day वनसाठी detail topics मला दे. बस, आता डे वनचा पूर्ण डिटेल तो मला देतोय. बघा, ही जी टेक्निक आहे ना, हिला चेन प्रॉम्प्टिंग म्हणतात. म्हणजे स्टेप बाय स्टेप त्याच्याच प्रश्नांमधून पुन्हा पुढचा प्रॉम्प्ट शोधायचा आणि त्याचं उत्तर तो आपल्याला देत जातो. आता इथे बघा, डे वनचा जो प्लॅन आहे त्याच्यामध्ये what is Python त्याने सांगितलं है ना, त्याच्यानंतर व्हाय लर्न पायथन त्याने सांगितलं, इन्स्टॉल कसं करायचं पायथन त्याच्या स्टेप त्याने सांगितल्या, सगळं सगळं डिटेल तो देतोय. फाईन, ठीक आहे. मग आता इथे आपल्याला डे वनचा हा पूर्ण पाच टॉपिक आहेत किंवा सहा सहा सात टॉपिक आहेत, हे डे वनचे आपण याच्याकडून घेतले. ठीक आहे, असं मिळालं. आता आपण काय म्हणतो की टीचर जर शिकवत असेल, ॲज अ टीचर जर आपल्याला याच्याकडून शिकून घ्यायचं असेल तर मग आपल्याला हे ऑडिओमध्ये ऐकायला आवडेल नक्कीच. मग मी त्याला सांगतो की मी ॲज अ टीचर जर हे ऑडिओ याची क्लिप बनवत असेल तर ती कशी बनवायची ते मला बनवून दे. ती मराठीमध्ये पाहिजे मला समजा, है ना. इंग्लिशमध्ये तुम्ही बनवू शकता, तुम्ही मराठीमध्ये बनवू शकता. मी त्याला पुढे सांगतो आता, act as Python teacher and give me give me this details in Marathi for creating audio clip, for creating audio clip. Okay, make it make it suitable for audio clip. मी त्याला म्हणतो की असं बनव की ते मराठीमध्ये ऑडिओ क्लिपसाठी सुटेबल असेल. आणि तो या टॉपिकचं, हे जे आपण डे वनचा पहिला टॉपिक जो घेतलेला आहे तो त्याने आपल्याला मराठीमध्ये एक शिक्षकाच्या आवाजात मराठीत कसा असेल, एक शिक्षक शिकवतोय त्या पद्धतीने तो मला इथे टॉपिक वाईज बघा ऑडिओ स्क्रिप्ट तो बनवून देतोय. बघा, पायथन म्हणजे काय, का शिकावी, सगळे टॉपिक तो मला देतोय. गुड. आता हे सगळं जे मिळालं आपल्याला, याची ऑडिओ क्लिप कशी तयार करायची, मग दुसरं एक टूल आहे आपल्याकडे गुगलचा ए I studio. Okay, आता मी गुगलच्या ए आय स्टुडिओमध्ये जातो आणि आता याच्यातला हे जे टॉपिक आहेत ना, याची मी आता एक ऑडिओ क्लिप त्याच्याकडून बनवून घेतो. आता मी काय केलं बघा, इथे डे वनचा हा जो पार्ट आहे हा एवढा मी कॉपी करून घेतला. ठीक आहे, हा डे वनचा पार्ट कॉपी करतो. मी आता गुगलचा ए I studio सुरू केला. त्याच्यात मला या ठिकाणी जनरेट मीडियामध्ये जायचं आहे आणि इथे मला जेमिनी स्पीच जनरेशन नावाचं हे टूल आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे आपण अनलिमिटेड ऑडिओ जनरेट करायला वापरू शकतो. ह्याच्यामध्ये सिंगल स्पीकर तुम्ही घ्या, तुम्हाला जो आवाज आवडेल इथून एक तुम्ही कुठला तरी आवाज घ्या, तुम्ही प्ले करून बघा आवाज तुम्हाला कुठला आवडतो.
Ready to make something amazing?
नाही आवडला, हा दुसरा घेऊ.
What do you want to explore?
ठीक आहे, आता बरा वाटला हा, मी हा आवाज घेतो, तुम्ही चेक करा, तुम्हाला जो आवाज आवडेल तो तुम्ही घ्या. तो जो टॉपिक आपण तिकडनं कॉपी केला तो मी इथे पेस्ट करून घेतला, डे वनचा पहिला टॉपिक. आता हे डे वन वगैरे हे काढून घेऊ आपण, आपल्याला काय पाहिजे फक्त पायथनचा परिचय. ठीक आहे, आता याच्यानंतरचा टॉपिक मी सेम पुन्हा तिकडे जातो ChatGPT मध्ये, दुसरा जो टॉपिक आहे पायथन म्हणजे काय है ना, हे इथून एवढं सगळं पुन्हा कॉपी करतो. हे बघा कॉपी केला आणि परत मी चॅट जी याच्यामध्ये आलो Google A I स्टुडिओमध्ये, त्याला पेस्ट केला. सेम आता एक एक टॉपिक जे आहेत ना इथे तुम्ही एका खाली एक तुम्ही या ठिकाणी पेस्ट करून घ्या है ना. हे बघा आता हा दुसरा घेतला, हा तिसरा टॉपिक पायथन का शिकावं त्याचं हे वैशिष्ट्य, हे इथून आपण घेतलं, पुन्हा कॉपी करा, सेम पुन्हा तुम्ही इथे जा पेस्ट करा, म्हणजे तो ॲज अ टीचर तुम्हाला हे टॉपिक सगळे शिकवेल. ठीक आहे, असं सेम करायचं आहे. आता मी याला रन बटनला क्लिक करतो बघा इथे, आणि याची एक ऑडिओ तयार होईल. आता बघा एक सुंदर ऑडिओ तो तयार करेल आणि ती जी ऑडिओ आहे आता ती आपल्याला इथे प्ले करून बघायची कशी आहे, मग ती तुम्ही डाउनलोड करू शकतात. मित्रांनो बघा हे जे दोघं टूल आहे, ChatGPT आहे किंवा हा तुमचा ए I studio आहे, हे मोबाईल कॉम्पॅटेबल आहेत, म्हणजे तुम्ही मोबाईल फोनमध्ये सुद्धा यांना रन करू शकतात. ज्यांच्याकडे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर्स नसतील त्यांनी मोबाईल फोनमध्ये देखील हे वापरलं तरी चालेल. आणि मोबाईल फोन हा तुमच्याजवळ असतो आणि हा जो शिक्षक तुम्ही आता ChatGPT मध्ये बघ-, बघता आहात तो चोवीस तास तुमच्याबरोबर आहे, डे नाईट तुमच्याबरोबर आहे.
पायथन परिचय, ऑडिओसाठी स्क्रिप्ट मराठीत. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत पायथन या लोकप्रिय प्रोग्रामिंग भाषेचा पहिला धडा. पायथन ही एक सोप्या आणि समजण्यास सोयीस्कर भाषांपैकी एक आहे, जी जगभरात मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. पायथन म्हणजे काय? पायथन ही एक हाय लेवल इंटरप्रेटेड म्हणजेच थेट चालणारी प्रोग्रामिंग भाषा आहे. तिचा सिंटॅक्स खूपच साधा.
बघा अतिशय सुंदर, म्हणजे मराठी भाषेमध्ये त्याने एक शिक्षक जसा शिकवेल तशा पद्धतीने ही ऑडिओ क्लिप तयार करून दिली. ही तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात तुमच्या मोबाईल फोनमध्ये किंवा तुमच्या कॉम्प्युटरमध्ये आणि तुम्ही ती ऐकू शकतात. म्हणजे जर तुम्हाला वाचायचा कंटाळा असेल तर तुम्ही ऑडिओ बनवून घ्या आणि ती वापरा. ठीक आहे, जसं तुम्हाला सुटेबल असेल, पण तुम्ही शिका. दुसरी गोष्ट, भाषा तुमची तुम्ही निवडा. आता मी हे मराठीत केलं म्हणून मराठीतच पाहिजे असं नाही, ज्यांना मराठी भाषेत आवडेल त्यांनी मराठीत करा, ज्यांना इंग्लिश आवडत असेल त्यांनी इंग्लिशमध्ये ठेवा, ज्यांना अजून वेगळ्या कुठल्या भाषेत हवा असेल हिंदी गुजराती तुम्ही ती वापरा. म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल शिक्षक मिळाला जो सगळ्या भाषेंमध्ये आपल्याला शिकवू शकतो. दुसरी गोष्ट, त्याला एक पैसा द्यायची गरज नाही, फ्री ऑफ कॉस्ट शिकवतो. आणि तिसरा महत्त्वाचा बेनिफिट काय आहे, चोवीस तास तो आपल्याबरोबर आहे. तुम्ही रात्री दोन वाजता जरी त्याला सांगितलं तरी तो तुम्हाला तुमच्यासाठी काम करेल. बरोबर आहे. आपण रिअल ह्युमन टीचरला असं सांगू नाही शकत ना. रात्री तुम्ही जर दोन वाजता तुमच्या सरांना फोन केला तर सर ऐकतील का? ते म्हणतील ही वेळ आहे का तुला फोन करायची? बरोबर, ते तुम्हाला रागवतील, पण हा नाही रागवणार. तुम्ही दिवस रात्र दुपार सकाळ संध्याकाळ वातावरण कसंही राहू द्या, बाहेर पाऊस पडू द्या, थंडी असू द्या, ऊन वारा काही असू द्या, तुमच्यासाठी हा शिक्षक चोवीस तास रेडी आहे.
हा याच्या मागचा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे. ठीक आहे, मग आता मी तुम्हाला काय शिकवलं याच्यामध्ये की पायथन ही लँग्वेज तुम्ही कशा पद्धतीने शिकायची. आता याचा थोडासा प्रॅक्टिकल पार्ट बघूयात आपण. म्हणजे काय बघा, आता पायथनचे प्रोग्राम रन करण्यासाठी काय लागतं त्यांनी छान आपल्याला पुढे दिलंय. कोणता कोड एडिटर वापरायचा, म्हणजे पायथनचा प्रोग्राम लिहिण्यासाठी तुम्ही I D L E नावाचा एक एडिटर आहे हा वापरू शकता, जो पायथन बरोबर येतो. व्ही एस कोड आहे तो वापरू शकतात, पायचार्म आहे, भरपूर आहेत. तुम्हाला जो वापरायचा त्याच्याबद्दल डिटेल तुम्ही पुन्हा विचारू शकतात. म्हणजे जर तुम्हाला I D L E कसा वापरायचा हे विचारायचं असेल त्याला तर तुम्ही इथे पुन्हा प्रश्न करू शकता. ठीक आहे, आता मला माहिती आहे I D L E कसा वापरायचा, मग मी तुम्हाला त्याचा पुढचा पार्ट दाखवतो. आता हा प्रोग्राम पण त्यांनी लिहून दिला बघा, हा सिम्पल प्रोग्राम आहे, हॅलो वर्ल्ड, एक सिंगल लाईन मध्ये प्रोग्राम लिहिला आहे. हा पायथन लँग्वेजमध्ये लिहिलेला प्रोग्राम आहे. पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी पायथनची ओळख, प्रोग्राम कसा लिहायचा आणि कसा रन करायचा एवढंच फक्त शिकवलं जातं. दुसऱ्या दिवसाच्या प्लॅनमध्ये तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तो तुम्हाला अजून डिटेलमध्ये शिकवेल आणि कंप्लीट तीस दिवस तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला पायथन लँग्वेज शंभर टक्के यायला लागून जाईल. कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये न जाता तुम्ही पायथन शिकू शकता. चला हा कोड मी इथून कॉपी करतो. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला पायथन इन्स्टॉल करावं लागेल, त्याच्यासाठी त्यांनी ह्या स्टेप दिल्या आहेत बघा. पायथन इन्स्टॉल करण्यासाठी पहिली स्टेप दिली आहे, Python dot O R G या वेबसाईटवर जा, तिथे तुम्ही पायथन डाउनलोड करा आणि ते तुम्ही वापरा. ठीक आहे, हे, हे सगळं डिटेल दिलं आहे, मी तुम्हाला दाखवून देतो फक्त, मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे. मी इथे जातो, इथे तुम्ही गुगलमध्ये जा पहिल्यांदा, गुगल डॉट कॉम तुमची जी वेबसाईट आहे ती तुम्ही आधी ओपन करा आणि गुगलला विचारा तुम्ही इथे, इथे लिहा तुम्ही डाउनलोड, काय डाउनलोड करायचं आपल्याला पायथन. तुम्ही डाउनलोड पायथन केलं की तुम्ही इथे पायथनच्या ऑफिशियल वेबसाईटवर येतात. सिम्पल ही वेबसाईट आहे. इथून तुम्हाला पायथनचं जे व्हर्जन हवं असेल, रिलीज म्हणतो आपण त्याला, खूप सारे रिलीज दिले आहेत, three point eleven, three point nine, three point fourteen, भरपूर रिलीजेस आहेत. आता हे प्री रिलीज आहे इथे दिलेलं, तुम्हाला जे रिलीज हवं असेल ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. थोडंसं पुढे जा अजून आणि त्याच्या लिंक्स आहेत बघा. तुम्हाला याच्यातलं पायथन जे हवं असेल, समजा मला हे हवं आहे पायथन थ्री पॉईंट ट्वेल्व, ठीक आहे, मी याला या डाउनलोडला क्लिक केलं तर हे डाउनलोड होऊन जाईल आणि बस त्याचा एक सेटअप आहे फक्त, त्याला डबल क्लिक करा, नेक्स्ट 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 करत जा, इन्स्टॉल होऊन जाईल. सिम्पल आहे. आता इन्स्टॉल झालंय का हे कसं चेक करायचं हे त्याने सांगितलंय बघा. सक्सेसफुल इन्स्टॉल झाल्यावर तुम्ही कमांड प्रॉम्प्टला जाऊन पायथन मायनस मायनस व्हर्जन हे टाईप करून बघा, म्हणजे तुमच्याकडे पायथन इन्स्टॉल झालं का हे चेक करता येईल. मी करून दाखवतो बघा. इथे तुम्ही आता कमांड प्रॉम्प्टसाठी सी एम डी असं टाईप करणार, बघा सी एम डी कमांड प्रॉम्प्टला आपण गेलो आणि इथे तुम्ही तो कमांड प्रॉम्प्ट जो आहे ना तर त्याला पण आपल्याला परमिशन लागेल. इथे कमांड प्रॉम्प्टवर माऊसचं राईट बटन क्लिक करून तुम्ही रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करा इथे, आणि मग तुम्ही इथे टाईप करा Python Python minus minus version आणि एंटर बटन प्रेस करा. तो तुम्हाला दाखवतो बघा, पायथन थ्री पॉईंट ट्वेल्व माझ्याकडे इन्स्टॉल आहे. गुड. आणि मग आता पायथनचा पहिला प्रोग्राम कसा लिहायचा मी तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठी एक सॉफ्टवेअर आहे Python I D L E, त्यांनी सुचवलेलं आहे. ते Python I D L E तुम्ही ते सर्च करा, हे समोर दिसतंय बघा I D L E Python, याला तुम्ही क्लिक करा. यालाही रन करताना रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करा, माऊसचं राईट बटन क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर केलं की ते या पद्धतीने सुरू होतं. आता त्याने जो प्रोग्राम दिला आहे, मी ChatGPT वर परत जातो, हे बघा, आणि त्याने लिहून दिलेला हा जो कोड आहे इथे, हा छोटासा कोड आहे, हा मी कॉपी करतो आणि या I D L E मध्ये आपण जे I D L E सुरू केलं इथे, याच्यात न्यू फाईल घ्यायची, एक न्यू प्रोग्राम घ्यायचा आणि इथे ती लाईन टाईप करायची. म्हणजे तो प्रोग्राम एका लाईनचा सिंपल प्रोग्राम आहे, मी टाईप केला. आता याला रन करण्यासाठी इथे क्लिक करा, मॉड्यूलवर क्लिक करा, सेव्ह करा याला. तो म्हणतो सेव्ह करून घ्या, याला काही पण नाव देऊन द्या, एक मेरा नाव देतो डेमो वन डॉट पाय, ठीक आहे, एक समथिंग. हे सगळं तो प्रोसेसमध्ये सांगतोय. सेव्ह बटनला क्लिक करा आणि हा प्रोग्राम रन झाला बघा, हॅलो वर्ल्ड. म्हणजे आता तुम्ही पायथन लँग्वेज शिकत असताना तुम्हाला पायथनचे प्रोग्राम कुठे रन करायचे, कसे रन करायचे, हे सगळं याच्यामध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने हा तीस दिवसांचा पूर्ण प्लॅन त्याचा जो तुम्ही फॉलो करणार, पूर्ण तीस दिवस जर तुम्ही फॉलो केले, तुम्हाला जी लँग्वेज कम्फर्टेबल असेल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही डिटेल मागा, तो तुम्हाला देतो. मी जसं आता इथे म्हटलं मराठीमध्ये दे, त्याने मराठीमध्ये दिलं. आणि तीस दिवसाचा हा पूर्ण प्लॅन तुम्ही कंप्लीट के कव्हर केल्यानंतर पायथनचं स्किल सेट तुमच्याकडे रेडी झालं. आणि मग आता याच्यानंतरची सेकंड स्टेप राहील की आता हे जे स्किल सेट आहे याच्यावर आपल्याला कुठला जॉब मिळू शकतो, तो कसा असू शकतो, काय काय कामं करावे लागतात, चला मग ते आपण जाणून घेऊयात आता पुढच्या पार्टमध्ये. ओके, आता तुम्ही पायथनशी रिलेटेड जॉब सर्च करण्यासाठी बाहेर पडले. आता मी ChatGPT ला विचारतो. आता सेकंड पार्ट आपला इथे स्टार्ट करतोय आपण की पायथनमध्ये मी करिअर करू शकतो. तुम्हाला आता जी स्किल मी शिकलो, म्हणजे हा जो तीस दिवसाचा कोर्स मी केला, तर याच्यावर मला कुठला जॉब मिळू शकतो त्याची मला लिस्ट करून द्या असं मी त्याला सांगतो. मी त्याला म्हणतो इथे give me list of jobs, list of jobs I can apply for using this thirty day Python course. Me simple त्याला म्हटलं give me list of jobs I can apply आणि जो या थर्टी डे पायथन कोर्सवर अवलंबून असेल. ओके, तर मी आता याला हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो मला काही जॉब अपॉर्च्युनिटीज इथे सर्च करेल. बघा आता तो मला सांगतो एंट्री लेवलचे जॉब तुम्हाला मिळू शकतात, पायथन डेव्हलपर तुम्ही इंटर्न किंवा ज्युनियर प्रोग्रामर म्हणून लागू शकतात. Job role, write basic Python script. आता तुम्ही हा तीस दिवसाचा प्लॅन कंप्लीट केल्यावर तुम्हाला पायथनच्या स्क्रिप्ट लिहिता यायला लागतील व्यवस्थितपणे. त्याच्यासाठी काय काय स्किल लागतं तुम्हाला, फंक्शन, फाईल हँडलिंग वगैरे त्या पूर्ण टॉपिकमध्ये आहे ते तीस दिवसाच्या प्लॅनमध्ये हे सगळं तुम्हाला शिकता येईल. दुसरा जॉब त्याने सुचवला, ऑटोमेशन टेस्टर तुम्ही बनवू शकतात, हा दुसरा जॉब. तिसरा डेटा एंट्री किंवा डेटा क्लिनिंग फ्रीलान्सिंगचा जॉब तुम्ही करू शकतात. ज्युनियर डेटा अनालिस्ट तुम्ही बनवू शकतात. टेक्निकल सपोर्ट पायथन असिस्टंट तुम्ही बनवू शकतात. वेब स्क्रॅप फ्रीलान्सर तुम्ही बनवू शकतात. आता ह्या पोस्ट तो आपल्याला सजेस्ट करतोय की तुम्ही हा तीस दिवसांचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे या ठिकाणी जॉब मिळू शकतो. Where to find the jobs, हे जॉब्स कुठे मिळतील तुम्हाला त्याने हे पण दिले बघा इथे. इंटर्नशाला नावाची साईट आहे तिथे मिळतील. लिंक्डइन जॉब्सवर जा, नोकरी डॉट कॉमवर जा, त्यानंतर फायवर डॉट कॉमवर जा, अपवर्कवर जा, तिथे तुम्हाला याच्याशी रिलेटेड ज्या जॉब ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला मिळू शकतात. ठीक आहे, आता मी काय करतो बघा, आता मी त्याला पायथन डेव्हलपर हा जो पहिला जॉब आहे याच्यासाठी मला आता समजा अप्लाय करायचं आहे, ठीक आहे, या जॉबसाठी. तर मग मी त्याचं थोडं डिटेल मागतो त्याच्याकडे. मी असं सांगतो त्याला की give me more details details for job one job one as Python developer Python developer आणि हे मला मराठीत सांगा असं मी त्याला सांगतो. परत फिरून आपण मराठीवर येऊ, इन मराठी. ठीक आहे, मला हे मराठीत सांग. पहिला जो जॉब आहे त्याचं डिटेल सांग, तो सांगतोय मग मला आता पायथन डेव्हलपर काय असतो याबद्दल तुम्हाला सांगतोय. तो पदाचे नाव म्हणजे जी पोस्ट आहे त्या पोस्टचं नाव आहे पायथन डेव्हलपर, इंटर्न किंवा फ्रेशर. कुठे मिळू शकते? I T company, startups, software development agency, education technology कंपन्या, फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट, इथे हे जॉब मिळू शकतात. कामाचं स्वरूप काय असेल ते पण सांगतो बघा तो. तुम्ही पायथन वापरून खालील कामं करू शकता. बेसिक स्क्रिप्ट लिहिणे, डेटा प्रोसेस करणे, सॉफ्टवेअर टीमला सपोर्ट देणे, छोट्या प्रोजेक्ट्सवर काम करणे, युनिट टेस्टिंग किंवा बग फिक्सिंग करणे. त्या तीस दिवसाचा तो कोर्स पूर्ण केल्यावर तुम्ही ह्या गोष्टी त्याच्याकडून शिकू शकतात. ठीक आहे, त्याच्यासाठी काय यायला लागेल, तुमचं स्किल रिक्वायरमेंट काय आहे बघा. तुमचं पायथिक पायथनचं बेसिक लँग्वेज जे आहे, बेसिक सिंटॅक्स तुम्हाला यायला पाहिजे. त्या तीस दिवसाच्या कोर्समध्ये हे सगळं कव्हर केलेलं आहे त्याने. पायथनचं बेसिक, व्हेरिएबल, फंक्शन हे सगळं कव्हर केलं आहे. ऑप्शनल, पण अजून ॲडिशनल काय यायला पाहिजे तुम्हाला, गिटहब कसं वापरायचं, व्ही एस कोड कसा वापरायचा, जेसन, जी you I, हे ह्या गोष्टी तुम्हाला येत असतील, ऑप्शनल आहे, येत असतील तर चांगलं. समजा तुमच्याकडे अजून वेळ आहे, तुम्ही अप्लाय करायच्या अगोदर मग हे स्किल पुन्हा त्याच्याकडून डेव्हलप करून घेऊ शकता. तुम्ही काय करणार, गिटहब कसं वापरायचं हे त्यालाच विचारायचं. त्याला पुन्हा सांगा तुम्ही की मला आठ दिवसाचा किंवा पाच दिवसाचा गिटहब कसं वापरायचं याचा कोर्स डिझाईन करून दे. सेम प्रोसेस जी मी करतोय ती तुम्ही त्याला सांगणार आणि मग तो तुम्हाला परत कोर्स बनवून देईल. फॉलो करा मी जसं सांगितलं त्या पद्धतीने आणि सेल्फ शिका, कारण प्रत्येक गोष्ट शिकण्यासाठी वेळ आणि पैसा या दोन गोष्टी आपल्याला लागतात. आणि ए आयमुळे काय झालं, वेळेचं बंधन नाही, तुम्ही तुमच्या सवडीने तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल तेव्हा शिकू शकता. आणि दुसरी गोष्ट फ्री ऑफ कॉस्ट, याला पैसा लागत नाही आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने शिकू शकता, तुम्हाला समजेपर्यंत तो सांगेल. फक्त हे जे दोघं टूल आहेत, एक ChatGPT आणि दुसरं तुमचा गुगलचा A I studio audio generate करण्यासाठी, याचा प्रॉपर जर तुम्ही उपयोग करून घेतला तर शंभर टक्के तुम्हाला जॉब मिळण्याचे चान्सेस या ठिकाणी आहेत. ठीक आहे, आता तुम्ही दोघं गोष्टी शिकलात. पहिली गोष्ट तुम्ही तुमचं स्किल डेव्हलप केलं पायथनमध्ये आणि दुसरी गोष्ट तुम्ही आता करिअर पाथ म्हणजे तुम्हाला कुठल्या जागेवर पोस्ट मिळू शकते वगैरे, अजून तुम्ही डिटेल याच्यामध्ये जाऊ शकतात. व्हिडिओ जरा मोठे होते त्यामुळे मी आता तूर्त जास्त एक्सप्लेन न करता तुमच्या लक्षात येतंय आता कशा पद्धतीने गेलं तर आपल्याला करिअरच्यासाठी त्याची मदत घेता येऊ शकते. आता शेवटचा एक काय राहतो, तुम्हाला अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला एक रिझ्युमे तयार करायचा आहे. ठीक आहे, आता या पायथन प्रोग्रामरसाठी, पायथन डेव्हलपरसाठी जर मला अप्लाय करायचं असेल तर माझा रिझ्युमे मला तयार करून दे असं मी त्याला सांगतो. ठीक आहे, आता मी माझं डिटेल त्याला देतो की मी ते सांगतो, my name is Sachin, my name is Sachin, I want to apply for Python developer किंवा this post म्हटलं तरी चालेल. त्याला आता माहिती आहे की तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करताय, पायथन डेव्हलपर. आणि त्याला मी सांगतो give me give me resume format for for this skill set. Okay, त्याला मी सांगितलं की आता माझ्याकडे जे स्किल सेट आहे, माझं नाव सचिन आहे आणि मला एक रिझ्युमे तयार करून दे. आता माझ्याकडे पायथन डेव्हलपरसाठी मला अप्लाय करायचा असेल तर माझा रिझ्युमे कसा असला पाहिजे, आणि बघा तो तुमचा रिझ्युमेसुद्धा लिहून देतो, प्रोफेशनल रिझ्युमे तो लिहून देतोय. तुमचं नाव सचिन, तुमचं लास्ट नेम इथे टाका, तुमचं गाव, तुमचा मोबाईल नंबर, आणि तो इथे एक डमी, इथे इन्फॉर्मेशन तुम्ही भरा तुमची प्रॉपर. आपण एक सचिन एक डमी नाव घेतलं आणि त्याच्यात हे सांगतो करिअर ऑब्जेक्टिव्ह, मस्त अगदी चांगल्या फॉर्मॅटमध्ये तो रिझ्युमे बनवून देतोय. स्किल, तुमच्याकडे काय काय स्किल आला आता, कोर पायथन, व्हेरिएबल्स, लूप्स वगैरे, ऑब्जेक्ट ओरिएंटेड, त्या तीस दिवसाच्या कोर्समध्ये तुम्ही एवढं सगळं शिकलाय, हे तुमच्याकडे स्किल सेट आहे. तुमचे एज्युकेशन, तुमची काय डिग्री असेल ते इथे टाका, तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये शिकलात. एक ब्लँक फॉर्मॅट तो छान बनवून देतोय. तुम्ही प्रोजेक्ट्स कुठले कुठले बनवले तो काही आयडिया देतोय तुम्हाला. File organization using Python, simple to do list app, हे पण तुम्ही बनवलेत असं तुम्ही इथे टाकू शकता. हे कसे बनवायचे हे इथून पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला अजून शिकवणार आहे की तुम्हाला ॲप्स कसे बनवता येतील किंवा एखादं सॉफ्टवेअर कसं बनवता येईल किंवा किंवा आपण ए आयच्या मदतीने एक एखादी वेबसाईट कशी बनवू शकतो. प्रोजेक्ट डेव्हलपमेंटची एक पूर्ण सिरीज आपण घेणार आहोत. ए आय डेव्हलपरच्या किंवा ए आय टूलच्या मदतीने प्रोजेक्ट्स कसे डेव्हलप करायचे हे आपण त्यावेळेला पुन्हा बघू. तुम्ही नक्की त्या व्हिडिओ बघा सगळ्या, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे तुमच्या करिअरसाठी त्याचा फायदा होईल. बघा आता हा रिझ्युमेचा एक सुंदर फॉर्मॅट त्याने दिला, हा तुम्ही इथून कॉपी करून घ्या आणि तुमच्या वर्ड फाईलमध्ये तुम्ही व्यवस्थित टाईप करून अप्लाय करू शकतात. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ए आयचा उपयोग म्हणजे ChatGPT आणि Google A I स्टुडिओचा उपयोग आपल्या करिअरसाठी कशा पद्धतीने करू शकतो हे आपण आजच्या सेशनमध्ये बघितलं. जर तुम्हाला खरोखर ही व्हिडिओ आवडली असेल तरच अप्लाय करा आणि जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे ज्या व्हिडिओज येतील त्या व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि हा छोटासा माझा प्रयत्न तुम्हाला नक्की आवडला असेल अशी मी आशा करतो आणि आपण पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.